पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील एका महिलेच्या घरी अतिशय धक्कादायक घटना घडली. भिक्षुक वारकरी म्हणून पाणी प्यायला म्हणून आला आणि पुढे काय घडलं, संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबतची अधिक माहिती अशी की तिसगाव येथील द्वारकाबाई शेंदुरकर या वयोवृद्ध महिला घरासमोर बसलेल्या होत्या. त्यांच्या शेजारी त्यांच्या सूनबाई देखील गप्पा मारत होत्या. काही वेळात त्या ठिकाणी मढीकडून तिसगावकडे जाणारा व स्वतःला भिक्षुक वारकरी असल्याचं म्हणत एक अज्ञात व्यक्ती शेंदुरकर यांच्या वस्तीवर आला. त्या ठिकाणी या अज्ञात व्यक्तीने देवाधर्माच्या गप्पा गोष्टी सुद्धा केल्या. संबंधित व्यक्ती धार्मिक वृत्तीचे असल्याने जाणवल्याने शेंदुरकर आजी यांच्या सुनबाईंनी या भिक्षुकाला पिण्यासाठी पाणी दिले आणि त्यानंतर त्या काही वेळाने शेताकडे निघून गेल्या. घरी आता एकट्या शेंदुरकर आजीच असल्याचं या भामट्याच्या लक्षात आले. थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्यानंतर या आजी पण घरात निघून गेल्या आणि काही वेळातच हा भामटा भिक्षुक त्यांच्या घरात पाठीमागे घरात घुसला आणि त्यांच्या गळ्याला चाकू लावत त्या व्यक्तीने त्यांच्या गळ्यातील एक ते दीड तोळा सोने ओरबडून घेत तेथून पसार झाला. आजीबाईंनी काही वेळाने आरडाओरड केली. सुनबाई घरी आल्यानंतर हा भामटा व्यक्ती सापडला नाही. या घडलेल्या प्रकारामुळे खळबळ उडाली असून वारकरी भिक्षुक म्हणून आलेल्या व्यक्तीचा पाहुणचार करावा की नाही अशी चर्चा आता तिसगावमध्ये रंगली आहे. वास्तविक सर्वच भिक्षेकरी वारकरी भामटेगिरी करतात असं नाही, परंतु असे प्रकार घडल्यानंतर चर्चा तर होणारच ना.